अग नाच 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 राधे उडवूया रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. घडा घेऊन सिरी घाट चढली कशी, आडवाटेवरी आज अडलीस कशी. मदनाच रूप घेई राजा सिरी रंग. मदनाच रूप घेई राजा सिरी रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. ढंग न्यारा तुझा असा तरुणपणा, तुझा शिणगार करतो या खाना खुना. दंडामध्ये गच्चली काग चोडी ही तंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. भरली पिचकारी ही आता लपशील किती, लाज पदरामधी आता जपशील किती. भरली पिचकारी ही आता लपशील किती, लाज पदरामधी आता जपशील किती. सुरावरी माझा तुझा ताल झाला दंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोरांग. अग नाच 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 राधे उडवूया रंग. धन्यवाद.